गायज, आपल्याला आज गावात घोणसचा भेटलेला आहे. तर तो एक छोटा पिल्लू आहे, तर आपल्या गावातच त्याला पकडला आहे. तुम्हाला दाखवतो कसा असतो तो.
चालू केला की.
चालू केलीस ना?
हम्म.
अरे, हात नाही करू. बेकार साप तो.
मग मग विचारू हात घालायला. धर बाबा, सोय धर.
किती कसा आला तो?
अरे बाबा, मी फुला वाच करीत होतो, बघते इथं आहे बसलाय.
बाबू बाबू.
आया गेला निसटला, निसटला त्या झाडाचे पाय, झाडाचे पाय मोठी झाड.
मोर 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 मोरला तरी चाललाय का?
आहे काय?
हा गेला तिथं, गेला, भेटलेला चिमटन. चुरपटा भेटलाय त्याला, भेटलेला चिमटन पण गेला तो.
कार कार मध्ये
थांब, काठीची काढ का चिमट्याशी काढतोस? काठीची काढ बोलू.
काठी शिकी काठी.
खाली आहे.
खाली.
काय रे? वरती.
हा. थांब, हात नको घालूस.
हात नको घालू, काठी घे. काय सारखी हा दगडाशी काठी.
बघ ना, परत तिकडे जाईल.
इकडं नको जाऊन दे.
हम्म. इकडे घुसला तर परत येऊ सगळा घराला लागेल.
इकडं नको घुसून देव, तिकडं.
तो.
गाईज, याचा जो विष आहे तो हिमोटॉक्सिक प्रकारचा आहे, म्हणजेच हा विष डायरेक्ट आपल्या रक्ताच्या पेशींवर परिणाम करते. बघू शकता, हा एकदम डेंजर साप आहे. भारतातले चार विषारी सापांपैकी हा एक आहे. तर याला आपण आता सोडूया, जास्त वेळ ठेवून जमायचा नाही आपल्याकडे. त्याला सोडताना पण काळजी करायला लागते, साला पटकन अंगावर उडी मारायचा. आता मी त्याला सोडतोय. आता बघा तो कशा उडी मारील. हा बघा, तर मिशन आपलं डन झालेलं आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.